नमस्कार मित्रांनो, आज म्हणजे 4 फेब्रुवारीला भारतात शेअर बाजार उघडला. काल भारत अमेरिका व्यापार करारामुळे तेजीचं वातावरण होतंच, पण आज बाकीचं तेजीचं वातावरण असताना IT क्षेत्र मात्र धाडकन कोसळलं. याचं कारण म्हणजे अँथ्रोपिक नावाची कंपनी जी गुगलची किंवा अल्फाबेटची जेमिनी असेल किंवा मेटा असेल किंवा ChatGPT असेल, यांच्या तुलनेत थोडीशी भारतात फारशी परिचित नसली तरी ती एक महत्त्वाची कंपनी म्हणून ओळखली जाते. या अँथ्रॉपिकनी, ज्याचं क्लॉड म्हणून एक AI tool आहे, जे मी वापरलेलं होतं मागे, फुकट होतं तेव्हा, पैसे भरून वापरलं नव्हतं, पण त्या क्लॉड AI टूलचं क्लॉड ओपस म्हणजे क्लॉड ओ नवीन सेवा त्यांनी घोषित केली. त्यांचा असा दावा आहे की ज्या गुंतागुंतीच्या प्रक्रिया असतात, खास करून याच्यामध्ये कायदेशीर क्षेत्र असतं की जिथे तुम्हाला हजारो पानांची निकालपत्र वाचायची असतात किंवा जिथे तुम्हाला कस्टमर सर्व्हिस मोठ्या ईमेल आलेल्या असतात, त्याच्यामध्ये कंपन्यांच्या रिक्वायरमेंट असतात की ते आत्ता कोणतरी ते वाचतं आणि मग AIचा वापर करतं आणि मग उत्तर शोधतं, त्याच्यात स्वतःचा एक ते योग्य आहे का अयोग्य आहे ते विचार करतं आणि मग माणसं त्याच्यात काम करतात. ते असेल, बँकिंग क्षेत्र असेल किंवा मग शिक्षणाचं क्षेत्र असेल किंवा मग जिथे सार्वजनिक क्षेत्रातल्या पब्लिक पॉलिसी डॉक्युमेंट असेल की एखाद्या शहराच्या विकास आराखड्यासाठी काय करावं लागेल, एखाद्या क्षेत्रात ट्रान्झिशनसाठी काय करावं लागेल, ह्याचे जे अहवाल असतात जे आत्तापर्यंत अतिशय सुशिक्षित आणि सुविद्य लोकच करू शकायचे, किंवा एखाद्या सॉफ्टवेअरमध्ये काही बग निर्माण झाला तर तो बग शोधणं, या सगळ्या गोष्टी AIच्या माध्यमातून करता येतील असा कंपनीचा दावा आहे. आणि या बातमीची इतक्या लवकर अपेक्षा नव्हती. म्हणजे सगळ्यांना माहिती आहे आज ना उद्या AI क्षेत्र आत्ता माणसं करत असलेल्या बऱ्याच गोष्टी त्यांची रिप्लेसमेंट करणार आहेत, त्या बदली करणार आहेत, पण एवढ्या लवकर ही बातमी येईल असं वाटलं नव्हतं. आणि त्याचा सगळ्यात मोठा फटका कोणाला बसला असेल तर IT कंपन्यांना, ज्याला SaaS म्हणतात, जे सॉफ्टवेअर बनवतात किंवा मग सॉफ्टवेअर इंटरनेटद्वारे सॉफ्टवेअर ही सेवा म्हणून पुरवतात, मग ते बँकिंग सॉफ्टवेअर असेल, कस्टमर सर्व्हिस सॉफ्टवेअर असेल किंवा मग रेल्वे तिकिटांचं बुकिंगचं सॉफ्टवेअर असेल, कुठल्याही प्रकारचं सॉफ्टवेअर असेल, हे सेवा म्हणून वापरतात, या कंपन्यांना फटका बसला. TCS सारखी बलाढ्य कंपनीचा शेअर 7% पडला. बाकीचे सगळे इन्फोसिस, विप्रो सगळ्या कंपन्यांचे शेअर 6, 7, 7%, 8% पडले. अगदी अमेरिकेतही ज्या सॉफ्टवेअर कंपन्या होत्या त्यांचे शेअर खूप मोठ्या प्रमाणात कोसळले आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा भीती व्यक्त करण्यात येऊ लागली की ठीक आहे, अमेरिकेच्या व्यापारी करारामुळे भारताचा फायदा होणार आहे, पण हे अशा प्रकारचं जर एक आक्रमण तंत्रज्ञान क्षेत्रातनं होत असेल तर भारताचा IT उद्योग त्याला तग धरून राहू शकेल का? कारण या क्षेत्राचा पसारा 280 अब्ज डॉलर इतका मोठा आहे. म्हणजे भारताची अर्थव्यवस्था 4 लाख कोटी किंवा 4,000 अब्ज डॉलर असेल तर त्यातली 280 फक्त ITचा आहे आणि त्याची निर्यात आहे. म्हणजे हा सगळा निर्यात क्षेत्र आहे आणि त्याच्यामुळे उद्या जर या क्षेत्रावर आघात झाला तर लाखो रोजगार जातील. रोजगार गेले की त्या सगळ्या लोकांनी घेतलेली घरं, त्याचे EMI, गाड्या आणि त्यांच्या करारावर सगळं लाडकी बहीण, लाडके भाऊ, लाडका शेतकरी ज्या सगळ्या योजना चालल्यात हे सगळं ट्रिगर होईल का अशी भीती व्यक्त केली जाऊ लागली. अर्थात हा मुद्दा खरा आहे आणि म्हणून म्हटलं की जरी हा विषय माझ्यासाठीही क्लिष्ट असला समजून गेला तरी देखील आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे आणि त्यामुळे त्याच्याबद्दल बोलणं आवश्यक आहे. आतापर्यंत ही वस्तुस्थिती आहे की भारतीय IT क्षेत्र एका प्रकारे आळशी अशा पद्धतीने राहिलं होतं. म्हणजे नारायण मूर्ती यांच्याबद्दल आदर असला तरी त्यांनी ज्या प्रकारची संस्कृती आणली की सगळ्यात स्वस्त कुशल मनुष्यबळ भारतात आहे म्हणून त्याचा वापर करून ज्या साध्या साध्या गोष्टी ज्याच्यासाठी माणसाची खूप मोठ्या प्रमाणावर गरज आहे अशा गोष्टीतनं जर पैसा चांगला मिळत असेल तर संशोधनावर कशाला खर्च करायचा, काहीतरी गोष्टी वेगळ्या पद्धतीने करण्यावर कशाला भर द्यायचा. आणि अशा प्रकारे भारताने अनेक वर्ष IT क्षेत्रात आपली ताकद आहे ती वाढवण्याच्या ऐवजी चलता है तो चलने दो अशा प्रकारे दृष्टिकोन ठेवला. कोविडच्या काळामध्ये IT क्षेत्राचा विस्फोट झाला. कारण त्याच्यापूर्वी असं होतं की अनेक कामं होती की ज्याच्यासाठी तुम्हाला प्रत्यक्ष ऑन साईट जावं लागायचं, तिथे जाऊन त्या कंपनीच्या, ज्या कंपनीला तुम्ही सेवा पुरवताय त्या कंपनीच्या कार्यालयात जाऊन तुम्हाला त्या गोष्टी कराव्या लागायच्या. पण कोविडच्या काळात सगळी कार्यालय बंद होती, वर्क फ्रॉम होम सुरू झालं होतं आणि अनेक गोष्टी त्यामुळे तुम्हाला लोकांना घरातूनच ॲक्सेस देऊन त्या गोष्टी करायला सुरुवात झाली. आणि त्यामुळे जी सुरुवातीला भीती होती आणि ज्याच्यासाठी लोक स्वतःच्या देशात स्वतःच्या कंपनीच्या कार्यालयात स्वतः स्टाफ ठेवायचे तोही ते भारतासारख्या देशामध्ये आउटसोर्स करायला लागले. ज्या गोष्टीसाठी लोक कंपनीत जाऊन काम करायचे ते काम घरातनं करायला लागले. या सगळ्यामुळे परिणाम असा झाला की मागणी वाढली, मागणी वाढल्यावर पगार वाढले, 30% ते 80% पगार वाढले. आणि बाकीच्या क्षेत्रामध्ये पगार चालत असताना, रांगत असताना IT क्षेत्रातले पगार मात्र धावू लागले. आणि त्याच्यातनं मग मी वर्क फ्रॉम होम करणार, मी ऑफिसला जाणार नाही, या सगळ्या चैनीच्या गोष्टी सुरू झाल्या. आठवड्यातले 4 दिवस 5 दिवस बाहेर जेवायचं, घरात स्वयंपाकच करायचा नाही, मोठी घरं घ्यायची, मोठ्या गाड्या घ्यायच्या, ही सगळी गोष्ट अनेक ठिकाणी भारतात सुरुवात झाली.
त्यातलं जिथे खरोखर कौशल्य होतं तिथे या गोष्टीला काहीही धोका नाही. परंतु जिथे कौशल्य नव्हतं, रिपिटेटिव्ह टास्क होते, तिथे आता हळूहळू ही प्रगती व्हायला लागली. अनेक कंपन्यांनी त्यालाही उत्तर देण्यासाठी म्हणून जे कर्मचारी काम करतात त्यांना त्यांचा एक AI एजंटही, म्हणजे ज्याला म्हणतात ना की माणूस आणि रोबोट एकत्र काम करतील. रोबोट म्हणजे काही खरोखर यंत्रमानव असला पाहिजे अशातला भाग नाही. जो बॉट ज्याला म्हणतात, म्हणजे तुम्हाला जी गोष्ट करायची ती तुम्ही AIकडनं करून घ्यायची, थोडीशी थोडीशी स्वतःच्या डोक्याने करायची आणि असं ते योग्य आहे का अयोग्य आहे हे शोधायचं आणि मग त्याच्यामध्ये त्याचा वापर करायचा. आणि यामुळे सुरुवातीच्या काळात याची भीती अशी वाटत होती की या सगळ्याचा परिणाम मुख्यतः एंट्री लेवलचे जे लोक आहेत, कारण ज्या लोकांना, जे तरुण ग्रॅज्युएट असतात, ज्यांना फारशी कुठली कौशल्य नसताना कंपनी नोकरी देते, नोकरी दिल्यावर त्याला बेंचवर बसवते आणि मग त्याला जसं प्रोजेक्ट मिळतं तसं त्याला कामावर ठेवते. बेंचवर बसवते म्हणजे अनेकदा एखाद्या गोष्टीसाठी 10 लोकं लागणार असतात प्रोजेक्टला, तर कंपनी कॉस्टिंग करताना 15 लोकं लागतील असं दाखवते, 15 लोकांचा पगाराचा एवढं बिल करते, त्यातले उरलेले 5 लोकं असतात ते एंट्री लेवलला असतात आणि त्यामुळे त्यांना कमी पगार देऊन चालतो. आणि त्यामुळे अशा लोकांची संख्या मोठ्या प्रमाणावर असते, त्यांना फटका बसेल असं सुरुवातीला वाटलं होतं आणि तो बसतोच आहे. म्हणजे त्यांना उगाच नवीन लोकांना रोजगार देऊन त्यांच्या चुका त्यांना शिकवणं ही सगळी वेळ घालवायच्या ऐवजी त्यांना रोजगार न देता अनुभवी लोकांच्या माध्यमातून, कमी लोकांच्या पण अनुभवी लोकांच्या माध्यमातून काम करायला कंपन्या पसंती देऊ लागल्या होत्या. पण लोकांना वाटत होतं काल, कारण काल परवाच बातमी आली होती की ज्या कंपन्यांनी मनुष्यबळ कमी केलं ते आज पस्तावत आहेत, कारण AIच्यामध्ये बऱ्याच चुकाही होतात. AI उत्तर पटकन देतं पण ते बरोबर आहे का चूक आहे उत्तर हे कोणाला तरी शोधावं लागतं आणि त्यामुळे एवढ्यात काही परिणाम होणार नाही असं एक चित्र निर्माण होत होतं. परंतु अँथ्रोपिकनी ह्या नवीन दावा केल्यामुळे, जसे म्हटलं की याच्यामध्ये काही हजार पानाची जजमेंट वाचणं आणि तो निकाल काय आहे तो नेमक्या शब्दात 100 शब्दामध्ये 200 शब्दामध्ये सांगणं किंवा माणसाच्या उपस्थितीशिवाय आपोआप, म्हणजे ऑफिस उघडलं तिथे माणूस येऊन बसला नाही तरी ज्या ज्या कंपनीकडे रिक्वेस्ट आलेल्या आहेत त्या सगळ्याची उत्तर चांगल्या प्रकारे AI bot देऊ शकेल आणि त्याच्यामुळे माणसाची गरजच लागणार नाही. खास करून हे कोणाला आहे की जिथे खूप मोठ्या कंपन्या नाही आहेत, छोट्या कंपन्या जिथे 5 लोक, 10 लोक, 20 लोक काम करतात, त्यांना या गोष्टीसाठी नवीन माणसं ठेवायची गरज लागणार नाही किंवा त्यांना या सेवा दुसऱ्या एखाद्या कंपनीला आउटसोर्स करून की ठीक आहे मी अमेरिकेत कंपनी, मी भारतात ही गोष्ट आउटसोर्स केली आणि तिथे माझ्यासाठी 5 लोक 10 लोक काम करायला लागले, असं हे होणार नाही. अशा ज्या सेवा आहेत त्याच्यावर फटका उडेल. लाँग टर्मला काय त्रास होईल मला नाही वाटत लाँग टर्मला परिणाम होईल. लक्षात घ्या, लोक जेव्हा वीज नव्हती तेव्हाही लोक जगत होते, जेव्हा गॅस नव्हते तेव्हा लोक चूल पेटवत होते, गारगोटींनी ठिणगी निर्माण करून चूल पेटवत होते, जग चालू होतं.
त्याच्यानंतर आगीचा शोध लागला, लोक म्हणजे पहिले आगही नव्हती, लोक कच्चंच खायचे, मग आगीचा शोध लागला, मग शिजवून खायला लागले, मग माणसाची प्रगती हजारो वर्षात झालेली आहे. आणि हे खरं आहे की गेल्या 100 वर्षात हा प्रगतीचा वेग खूप जास्त आहे आणि गेल्या 25-26 वर्षामध्ये तर तो अतिशय अनाकलनीय अशा प्रकारचा प्रगतीचा वेग आहे. पण असं असलं तरी माणसांनी जिवंत राहण्यासाठी नवीन प्रकारची उपजीविका, नवीन प्रकारचे छंद, नवीन गोष्टी शोधून काढलेल्या आहेत. आणि एकदा नवीन क्षेत्र निर्माण झालं की नवीन क्षेत्रात नवीन संधी निर्माण होतात. पण या जुन्या संधीतून नव्या संधी शोधताना, जुन्या क्षेत्रातनं नवीन क्षेत्रात जाताना बरेचदा अशी भीती असते की जे आत्ता 40, 45, 50 वयोगटाचे आहेत किंवा म्हणजे जे अनुभवी आहेत त्यांना लगेच त्रास होत नाही, पण जे 15 वर्ष, 10 वर्ष असा अनुभव आहे ज्यांचा, 20 वर्ष, त्यांना याच्यातला फटका बसू शकतो. मला असं वाटतं की मार्केट अनेकदा खूप कठोरपणे वागतं. एखादी बातमी असेल, तिचा उपयोग किती, त्याचं महत्त्व किती हे न ओळखताच धाडकन मार्केट पडतं आणि त्यामुळे लगेच घाबरून जाण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. हे खरं आहे अमेरिकेत आणि भारतात सगळीकडे. आणि असे जे बलाढ्य शेअर TCS सारखे 7%, 8% पडणं बाकी मार्केट वाढत असताना ही काही मामूली गोष्ट नाही आहे. आणि अमेरिकेतही गेल्या वर्षभराची जी त्यांच्या वर्षभरापूर्वीचं जे व्हॅल्युएशन होतं त्याच्यापेक्षा कुठल्या कंपन्या 50% कमी आहेत, कुठल्या 40% कमी आहेत आणि AIच्या क्षेत्रातल्या कंपन्यांचं मात्र रॉकेटच्या वेगाने, सुसाट वेगाने त्याचं व्हॅल्युएशन वाढतं आहे आणि त्यामुळे बदल घडतोय. बदल धक्का देऊन घडणार आहे का? बहुतेक घडेल. पण मला असं वाटतं की तरी अगदी घाबरून जायची, कासावीस व्हायची गरज नाही आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की, प्रत्येकाला आता आयुष्यभर शिकावं लागणार आहे. आयुष्यभर आपण इतरांपेक्षा मूल्यावर्धित काही देऊ शकतो ना, हे करावं लागणार आहे. आणि स्वतःचा पर्यायी करिअर, म्हणजे एक नोकरी करत असताना दुसरं तिसरं काहीतरी आपल्याला गोष्टी यायला पाहिजेत की इकडे समजा धक्का बसला शॉर्ट टर्ममध्ये तर दुसरं काहीतरी हाती कौशल्य असणं आजच्या घडीला अतिशय आवश्यक ठरलेलं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.